जय आदिवासी मित्रांनो, मी Satish Pathave. तर मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या बरोबर आहे मावस भाऊ खेमा आणि इकडं दाजी. तर आज आपण नाईटला खेकडा धरायला आलो. आत्ताच दोऱ्या टकून झाल्या, तर बघू आपल्याला बोनी किती टायमात होते. तर अं, संध्याकाळच्या वेळेस खेकडा लागायला पाहिजे. तर अं, दोऱ्या आत्ताच टकून झाल्या का येतीलच बहुतेक खेकडा. तर अं, तुम्हाला दाखवतो आता किती खे खेकडा लागतात त्या. नाईटला असल्यामुळं जशी जमल तशी शूटिंग करणार आहे, नाहीतर मग शेवट तुम्हाला दाखविलच किती भेटतील त्या. तर चला, व्हिडिओ कोणी नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
हम्म. तिकडे तिकडे लागले.
चला, तर तिकडे एक दोरील खेकड लागले, तर चला लगेच जाऊन दाखवितो. तर ह्या मित्रांनो, हे दोरील खेकड लागले. आता खेमा धरणार आहे.
माझं मग
खेकडा धरीतून तू.
मग कशी जरा धरू तो पण वाढायला जमले पाहिजे. या घर उभा.
बघू बोनीची खेकड केवढी मोठी भेटत आहे.
काय काय धरीत आहे जरा सोड.
सोडला काय?
उचला उचला कसे
घे वडीत, वड वड, ये घे घे वडीत, घे पटापट वडून. आमच्या इकडचे खेकडांचा अजून तेवढा जर्मीन नाही द्यायला, पण होईल होईल. हाय खेकड, वर टांगून घे डायरेक्ट. हाय चांगले खेकड, घे डायरेक्ट कडाला उचलून घे, घे इकडं. चला, चांगले भेटले यारा, मस्त खेकड आहे. बोनीचे खेकड आपल्याला चांगली मोठी भेटली. तर आपण हे असेच गांजवत ठेवून घेणार आहोत. यारा मस्त बिग साईज बोनी झालेले. आणि तिकडे एक दोरी लागली काय काय माहिती. हे दोरील परत लागले वाटत. होय वड, परत एकदा तेच दोरील खेकड लागले वाटत. तर बघू आहे का?
हम्म.
हाय हाय, दुसरी खेकड सोडला का?
सोडला काय रे?
धरून राहा, लागेल परत.
ये ना सोड. बरं साईज.
यारा कस काय साईज?
धरा धरा धरा.
हा ते दोरील खेकड लागले काय मग? होय, मोठा खेकड आहे त्या
पिवळलं का?
पिवळीला. त्या मागाचा खेकड लागला वा, जबरी साईज.
थोडी ते
सोडीत
हम्म नाही झालंच नाही काय रे.
चला अरे लय बा लागलाय. पहिला हे हे धरा हे दोर का भाय खेकड लागलाय. कशी साईज आहे काय आहे बऱ्यापैकी.
चांगलं आहे. मग सारखंच होता काय जवळजवळ.
हां हाय मठ्ठा आहे मठ्ठा आहे मठ्ठा आहे. आण पार इकडं वर हे कर वर.
बस काय
हे रा खेमाना धरला हाय मोठा वाईट आहे जबरी साईज. सोड अरे सोड रताळे, अरे सोड. तुला काय बियाव बिवाय का नाही? अरे सोड
चांगला इकडे नको या.
अरे सोड ये अरे सोंड्या सोड अरे सोड. हे रे आमच्याकडे खेकडा आवडेल दुत्ताळी सोडताना बोई सोड मर जाऊ दे आता मी सोडेन.
नक्कच लागत त्याला रे.
हम्म इकडे लगेच एक दुसरी लागली. चांगली साईज आहे बघू, मस्त साईज आहे.
बरे
हम्म गांजीतच ठेवून घ्यायची घे.
हा
चल लगातार दोन खेकडा भेटले. हे दोरील खेकड लागला वाटत. इकडे घे जरा गाबाळकून. आहे का? आहे वाटत ना. हाय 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 हाय. हे ना हे मीडियम साईज आहे.
ते नाही जाणार कोणी.
लाकडा सांगा हे मोडून घ्यावा का?
राहून देऊ का काय?
राहू दे बरं घे. चांगलं आहे नाही. <laughs> या
ढिल्लाय सोडी हम्म
मस्त साईज आहे तशी. म्हणून बारीक आहे काय. चला घ्या ठेवून. लागला सोडला.
मध्ये की फालतू येते.
हम्म हाय हाय नाही सोडला. घे टांगून इकडं कर वर.
चांगले चांगले चांगले.
हे रा मजा आहे आज खेमाची. <laughs> घे दाजी त्या सोडता नाही तशी. धरा धरा धरा.
हा या नीला कवडा आहे काय माहिती आता. मग चांगला होता मग. हा यार चांगलाच आहे. जबरी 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 नाही पण मीडियम साईज आहे. धर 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 धर. हो मोडून घ्यावं का? काय तसंच घ्यायचं?
नाही याला घ्या याला एकाच शेंगडा.
एकच नाही पण त्याला दुसरे जमते. दाजी वात यार बघू
मग मोडून घ्यायचं घ्यायला.
घेवल मर जाते, जेवढे डसतील तेवढे डसतील, मर जाते. आहे का? आहे ना
नाही मोडून ना घ्या मग मरू दे.
ना दाजी? इकडं खेमाने एक धरली बऱ्यापैकी सांगत मग कवडी बऱ्यापैकी काय. तोपर्यंत इकडे लागली ती दाजीन त्यानं वाढत.
ताव ताव ओढी.
आहे का? आहे का?
बऱ्यापैकी ओढी चांगली.
बघू.
ठीक आहे.
चांगली आहे नी <laughs> मठ्ठी आहे चांगली.
<laughs> लयच गहून ओढी.
आवडी मठ्ठी आहे ते खाऊनच औंधा जरा मठ्ठच खेकडी लागते बरं का. याला खेकायला लागलाय परत त्याक. अरे चांगलं आहे, मस्त साईज आहे. अरे चांगला मठ्ठा आहे. कर वर. हा हा घे काढून. तिकडचे लागली मग तिकडचे जा धरा आहे. आता फार जवळजवळ आब्बळ होत आली बरं का. वडा
ती वाडा तुम्ही ती येत नाही, ते आता वळले तिनं दिली पहिले.
ती लागली का बघू.
हा येत.
धर हे दोरीचे जरा भामटे आता इथं मा ट्राय करीतो. अरे इकडे लागली, या लवकर एक जण या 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 या. पहिले तिकडचे धर धर चालूच आहे बाहेर होते तिकडची वरतीली ढवळी.
कंची ना
हम्म
काय ते टपकन.
धर. आहे का?
अरे येणार मोठा आला काय?
का
हो.
नेमकं गिलकाचा टाइम झाला पाहिजे का? ही बामटी बरं का.
डायरेक्ट इकडं या करीत असं ते ते वळून डायरेक्ट ते पाक जिथं गुत ते तिथं सोडते ती वळताना खेकड आहे तिथे.
हम्म या दिवशी तशीच आहे का? हाय हाय हाय, घे सरळवर. हेरा नाईट शो घे वर. हेरा नाईटलं खेकड. हम्म घ्या,
ये ना ये खाली.
पळल बरं का पक्की.
आमचं आहे तुझं नाही ते.
दाजीचा बघ. चला आता खेमा डायरेक्ट खेकड. हेर आलाय तुझ्या अंगा, तुझ्या अंगा आलाय हेर वा तिथं. हेर तुझ्या कसं आलंय, पायापाशी आलंय बरं का. दिसलाय का तुला?
बाबा मग माय माती
हेर वा तिथं आलंय.
काय शूटिंग काढून राहिला का?
<laughs> धरला आईला लय जबरी पहिल्यांदा आवडा. एक शिंगडा मोडला काय?
आता दोनलाच आहे मग
जोमलाच आहे का? हा जबरी एक खेकाड
तिकडे नाही जाते का मग ते कपडे जाते का?
जाईल ते अंगा. शिंगडाच कसा हे तुमच्याकडे खेकडा वाणी डायरेक्ट नाही का?
हे लय जबरदस्त.
<laughs> मोठं खेकड मार. पहिल्यांदा देखलाय मग आई नाही आवडा मोठा खेकड. बघू.
हो मोठा आहे.
हे झोमला तर त्या बरोबर सोडा द्या ना.
आयला लय मोठं आहे.
हम्म.
या पर डायरेक्ट तिकडे जुन्नर काय तसा पहिल्यांदा भाऊ आवडा नाही शिंगडा यार.
हे.
हे काय जोक पर सेम तुमच्या घरात तसा खेकड पहिल्यांदा भाऊ देखलाय.
हम्म. हम्म.
झोमला पण कडे सोडला नाही.
मग कसरा कपडे तेच करतोच काढत ना आपण.
चला तर आपल्याला आता हे दोरेल खेकाड लागल्या परत एकदा.
कालच्या जागेवर त्यांची ना
हम्म ते सप्पेतील लागलंय. आहे का? आहे ना, हाय हाय चाललंय मोठं आहे. वजस वजस वजस. हा राहू दे राहू दे वरच टांगून. अरे खतरनाक साईज भेटली हो.
कालची काय जबरे
जबरी साईज भेटली.
लय ना खाऊन खाऊ राहिलं.
सोड. आणि तिकडची लय लागला ते हेर ते वय लगेच काढा मित्रांनो. तिकडचे पिवळे दोरी लय लगेच खेकाड लागलाय. अशी खेकडं लागता बो जबरी जबरी. आहे का?
अरे अरे मठ्ठा आहे चांगला, बरं आहे बरं आहे. वजस वजस घे जरा, धरून दे त्याला. सोडी तर काय नाही तर नाही यार, एकच शिंगड्यावाला आहे. धर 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 धर. चांगला आहे. हा टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला खेकडा लागले. अजून काल कोणी गेलती काय माहिती.
कुणी होते काय.
तर मित्रांनो ह्याला आपण ज्या खेकडा धरल्या आपल्याला आवडे खेकडा का बसल्या काय मोडून ठेवल्या. तर ह्या आपण काय अशीच ठेवल्या गांजव्यात, पण आता नंतर काय धरल्या पिशवीत. पिशवी दाखव बरं उचकून. ह्या पस्तीस खेकडा यार एक लय खतरनाक साईज भेटली ती. पार खेमाना पाण्यात उडी मारून धरली ती. वर काढ बुक खेमा ती. हे नाही जबरी खेकडा आहे. लय मोठे पारगडी पाण्यात उडला ता खेकड धरायसाठी. तर भरपूर गाव असले आपल्याला. भेटू आता नेक्स्ट परत पुढच्या खेकड्यांच्या.